आमच्या इथं एक चंद्री म्हैस होती आणि म्हैस शेतामध्ये घेऊन जात असताना ज्यावेळेस घरातून शेतापर्यंत घेऊन जायचं असेल तर तिला दावणीतून सोडल्यानंतर ती रस्त्याने चालत असताना सैरभैर फिरायची, पळायची, कुणाला विनाकारण असे शिंग मारायची. पण ज्यावेळेस शेतात जाईल तिला माहित असतं की इथं मात्र सगळं आपलंच आहे. मनसोक्त चारा खायची, पाणी प्यायची. संध्याकाळी येताना मात्र ती खाली मान घालून त्या ठिकाणी बरोबर घरचा रस्ता पकडायची. मला आज त्या म्हशीची आठवण येते, कारण लोक सोयीनं भूमिका घेतात. लोक जर आपला फायदा कुठं त्यांना दिसत असेल किंवा आपली किंमत शून्य झाली असेल.